मंडळी पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकात झालेल्या था तरुणीवरील अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला अटक केल्यापासून काही मोठ्या गाड्यामुळे घातल्यात तर काही धक्कादायक खुलासे देखील झालेले आतापर्यंत गुन्हा काय आणि कसा घडला सीसीटीव्ही मध्ये काय दिसलं साठ तासापेक्षा जास्त लपून राहिलेल्या आरोपी दत्ता गाडेला पोलिसांनी कशा शितापीने मुसक्या आवळल्या त्याला फाशी मिळणार की जामीन याबद्दल कायदेतज्ञांनी काय सांगितलं याचा सविस्तर आढावा आपण काल घेतला पण काल आरोपीला कोर्टात म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं तेव्हा त्या ते केसचे आणखी काही पैलू हे समोर आले जसं की आरोपी दत्तात्रय गाड्याच्या वकिलांनी कोर्टात जोरदार युक्तिवाद करत त्याचा बचाव करण्याचा प्रयत्न केला विशेष म्हणजे दत्ता गाड्याच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादाने एकच खळबळ उडाली शिवाय या अत्याचार प्रकरणाला आता वेगळी कलाटणी मिळते की काय याची चर्चा या निमित्ताने सुरू झालेली आहे तसंच पोलिसांनी दिलेल्या पुराव्याबाबतही या युक्तिवादात आरोपीच्या वकिलाने मोठा दावा केलेला आहे नेमकं काय घडलं काय खुलासे झाले त्याचा हा सविस्तर रिपोर्ट नमस्कार मी विकी आणि तुम्ही पाहताय विषय मंडळी आरोपी दत्तात्रय गाडे याला कोर्टाने बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे सरकारी वकिलांनी चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती पण त्याआधी कोर्टात काय काय घडलं जाणून घेऊयात सुरुवातीला तपास अधिकारी नंदरे यांनी घटनेचा वृत्तांत सांगितलाय त्यांनी कोर्टाला दिलेल्या माहितीनुसार पहाटे पावणे सहा वाजता पीडित तरुणी बसची वाट बघत उभी होती तेव्हा आरोपी तिथं आला आणि त्याने तिला विचारलं तुम्हाला कुठे जायचं आहे फिर्यादीने सांगितलं की मला अशा अशा ठिकाणी जायचं आहे त्यावर आरोपी तिला म्हणाला ताई तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी बस इथून जाते माझा ऐका मी पंधरा वर्ष इथेच काम करतो माझ्यावर विश्वास ठेवा वारंवार ताई ताई म्हणत त्याने तिचा विश्वास संपादन केला तिच्यावर विश्वास ठेवून आणि ताई या शब्दाचा मान ठेवून ती त्याच्यासोबत गेली पण अंधार होता आणि बसमध्ये एकही प्रवासी दिसला नाही म्हणून ती बसमध्ये जायला तयार झाली नाही त्यावर रात्रीची बस आहे आत्मांस झोपले असतील म्हणून त्याने तिला आत जाण्यास भाग पाडलं ती आत गेल्यावर तो तिच्या मागे बसमध्ये चढला आणि त्याने दार लावून घेतलं शंका आल्यावर ती बसमधून उतरू लागली दादा मला खाली जायचं आहे असं तिने त्याला सांगितलं पण त्याने दरवाजा लावला आणि मारदाची भीती दाखवून तिच्यावर अत्याचार केला थोड्या वेळाने त्याने दार बंद केला आहे हे चेक करून पुन्हा तिच्यावर लैंगिक अत्याचार सुरू केला तेव्हा ती रडू लागली पुन्हा बसमधून खाली उतरून ती थी तिच्या मूळ गावी जाणाऱ्या बसमध्ये बसली बस आणि मित्राला फोन केला मित्राला कॉल केल्यानंतर त्याने तिला पोलिसांना माहिती द्यायला सांगितलं त्यानुसार तक्रार दाखल झाली एका वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार त्याच्या अटकेनंतर पोलिसांनी गाडीतच आरोपी दत्ता गाडेची चौकशी करण्यास सुरुवात केली होती तेव्हा त्याने अनेक गोष्टींचा खुलासा केला स्वारगेट अत्याचार प्रकरणातला आरोपी दत्तात्रय गाडे हा रोज रात्री एसटी डेपोत जाऊन नवीन सावध शोधायचा अशी माहिती समोर आल्याचं बोललं जातं त्याच्या मोबाईलच्या गेल्या दोन महिन्याच्या तांत्रिक विश्लेषणातून माहिती समोर आलेली आहे आरोपीच्या हातात मोबाईल दिसत आहे त्याचे कपडे आणि मोबाईल जप्त करणे सुरू झालेले सर्वांगानी वैद्यकीय तपासणी करणे अनिवार्य आहे अशा प्रकारचे गुन्हे त्याने आधी केले आहेत का यामध्ये आणखी कोणी साथीदार आहेत का हे बघायचे आहेत त्याला इतके दिवस कोणी सहारा दिला याचीही माहिती घ्यायची आहे हा आरोपी सराईत आहे आतापर्यंत सहा गुन्हे आहेत यातील जबरी चोरीचा गुन्हा देखील आहे एक गुन्हा वगळता त्याने सर्व गुन्हे महिलांसोबत केलेले आहेत त्यामुळे त्याची चौदा दिवसांची रिमांड मिळणे हे गरजेचे आहे असं तपास अधिकारी म्हणाले तर सरकारी वकिलांनी आरोपीला चौदा दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी केली आरोपीवर दाखल असलेल्या सहा गुन्ह्यांपैकी पाच गुन्ह्यात तक्रारदार महिला आहेत त्यामुळे त्याचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे ते स्पष्ट होते असं सरकारी वकिलांनी सांगितलेलं आहे या गुन्ह्यामुळे समाजात तीव्र पडसाद उमटलेले आहेत त्यामुळे हा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे आरोपी सराईत असल्याने त्यांनी यापूर्वी आणखी काही महिलांना विश्वासात घेऊन त्यांच्यासोबत गैरकृत्य केलेले आहे का हे तपासायचे आहे सरकारी वकिलांनी याआधी केलेल्या गुन्ह्याची आणि आरोपीवर दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती दिली आतापर्यंत या प्रकरणात सीसीटीव्ही फुटेज गुन्ह्याच्या वेळी वापरण्यात आलेले कपडे तसेच आणखी काही मुद्देमाल जप्त करण्यात आले आहेत असंही त्यांनी सांगितलं दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकल्यानंतर आरोपी दत्ता गाडेला बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली पण त्याचवेळी कोर्टात आरोपीच्या तिन्ही वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला आरोपीची मीडिया ट्रायल झाली असंही आरोपीच्या वकिलांनी सांगितलं त्याचा चेहरा टीव्हीवर दाखवला गेला ज्या पद्धतीने दाखवलं गेलं तेवढा गंभीर गुन्हा नाही ती मुलगी सतावून बसमध्ये गेली होती असा दावाही आरोपीच्या वकिलांनी कोर्टात केलेला आहे तिच्यावर अत्याचार झालेला नाही दोघांच्या सहमतीने शारीरिक संबंध झालेले आहेत असंही त्यांनी कोर्टासमोर सांगितलंय त्यामुळे या प्रकरणाला वेगळी कलाटणी मिळण्याची शक्यता ही निर्माण झाली आहे आरोपी दत्तावर याआधी चोरीचा आरोप आहेत ते आरोप सिद्ध झालेले नाहीत असंही त्याच्या वकिलांनी सांगितलं शिवाय स्वारगेड बस स्थानकात जे काही घडलं त्यावेळी त्या, त्या मुलीने आराडावरही केलेला नाहीये पण जर हे सर्व तिच्या सहमतीने झालंय तर मग तिने तक्रार का दाखल केली अशी विचारणा त्याच्या वकिलांना केली असता त्याचा शोध आता घ्यावा लागेल असं आरोपीचे वकील म्हणालेले जे सीसीटीव्हीचे पुरावे पोलीस देत आहेत ते किती खरे आणि किती खोटे हे अजून ठरायचं आहे शिवाय आरोपीच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे असंही त्यांनी कोर्टात सांगितलं सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनशी सांगतात की संमतीने झालेले शारीरिक संबंध अत्याचारामध्ये येत नाहीत असा युक्तिवाद दत्ता गाडे याचे वकील वाजिद यांनी केला घटनेची वेळ पावणे सहाची म्हणजे दिवसाची होती पीडितेने कुठेही आराडावरडा केलेला नाही लोकांना बोलवलं नाही दोन वेळा घटना झाल्याचं नमूद करतायत तर मग तिला आराडावरडा करता आला असता जे झालं ते संमतीनं झालेलं आहे नसतं तर ती महिला ओरडली असती तिकडे वाद झाला असता ते महत्वाचं ठिकाण आहे रहदारीची जागा आहे बस स्टँड आहे जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरा आहेत असा युक्तिवाद केलं आरोपीचे वकील वाजिद यांनी सांगितलं आणखी एक धक्कादायक खुलासा म्हणजे आरोपी दत्तात्रय गाड्याच्या परिचयातील अॅडव्होकेट सुमित पोटे यांनी असा दावा केलाय की आरोपी आणि पीडिता महिनाभरापासून एकमेकाला ओळखायचे ते टी व्ही नाईन मराठीशी बोलत होते इतकेच नाही तर घटनेवेळी आरोपी आणि पीडितेमध्ये साडेसात हजार रुपयांचा सा पैशाचा व्यवहार झाला होता असंही सुमित पोटे म्हणाले मात्र या पैशाच्या व्यवहाराबद्दल सुनावणी वेळी कोणताही उल्लेख झालेला नाहीये अशी माहिती त्यांनी दिली आम्ही कोर्टाच्या परवानगीने आरोपीशी चर्चा केली आरोपीने आम्हाला जी माहिती दिलेली आहे त्यानुसार आरोपी आणि त्या सदर तरुणीची एकतीस दिवसापासून ओळख आहे जर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज नीट पाहिलं तर ती तरुणी आरोपीच्या मागे मागे जात आहे तसेच आरोपी तिला घेऊन जाताना कुठेही जबरदस्ती करत नाही तसेच बसमधून उतरतानाही आधी आरोपी खाली येतो त्यानंतर ती येते त्यानंतर अवघ्या पन्नास मीटर अंतरावर स्वारगेट पोलीस स्टेशन असताना ती तक्रार करण्यासाठी तिथे गेली नाही त्यानंतर ती स्वतःच्या गावाकडे गेली यानंतर ती हडपसरमध्ये उतरली आणि तिने पुन्हा स्वारगेटमध्ये येत पोलिसांना तक्रार दाखल केली असं सुमित पोटे म्हणाले तर आरोपीने असा दावा केला आहे की त्या महिलेला मी साडेसात हजार रुपये रोख स्वरूपात दिलेले आहेत त्यावरून त्यांचे वाद झाले यानंतर तो आरोपी तिथून निघून गेला आणि कुठेही जबरदस्ती केलेली नाही त्याने तिला ऑनलाईन पैसे देतो असं सांगितलं तर तिने ऑनलाईन नको रोख हवेत असं सांगितलं त्यामुळे त्याने रोख पैसे दिले माझं आणि आरोपीचं युक्तिवादानंतर बोलणं झालं त्यामुळे मी याबद्दल कोर्टाला काहीही सांगितलेलं नाही अशी माहिती सुमित पोटी यांनी दिली मंडळी विशेष गोष्ट म्हणजे स्वारगेट पोलिसांनी ज्यावेळी शिरूरमध्ये आरोपीच्या घरावर धाड टाकली तेव्हा त्या घरामध्ये त्याचा भाऊ होता या दत्तात्रय गाड्याचा भाऊ हा दिसायला जवळपास त्याच्यासारखाच आहे त्यामुळे पाहता क्षणी दोघांमधील फरक ओळखायला कठीण जातं त्यामुळे पोलीस देखील काही काळ चकारवाले होते दत्ता गाडे समजून पोलिसांनी त्यालाच उचललं त्यावेळी त्याचा भाऊ तो मी नव्हेच असं सांगत होता माझा भाऊ माझ्यासारखा दिसतो तुम्ही दत्ता गाड्याला शोधताय ना असं देखील तो भाऊ पोलिसांना म्हणाला पोलिसांनी पहिल्यांदा ताब्यात घेतलेला आरोपी हा दत्ता गाडे नसून त्याच्यासारखा हुबेहुब दिसणारा त्याचाच भाऊ असल्याचं काही वेळाने हे स्पष्ट झालं ऍडव्होकेट वाजिद असं म्हणाले की आरोपीच्या भावाला अद्याप पोलिसांनी सोडलेले नाही हा आमचा पुढील युक्तिवादाचा भाग आहे आम्ही आरोपीला विचारलं सत्य घटना काय आहे त्यावेळी त्यांनी सांगितलं की गाडीमध्ये अगोदर ती चढली त्यानंतर मी गेलो आमच्यामध्ये जे झालं ते दोघांच्या संमतीने झालं दोघांच्या मर्जीने झालेले तो का पळाला याच्या बाबत आम्हाला काही माहिती नाही पोलिसांनी रिमांडची मागणी केली आहे कारण त्याचा मोबाईल जप्त करायचा आहे त्याचं मेडिकल करायचं आहे मंडळी दत्ता गाडेचा बदलापूर प्रकरणासारखा अक्षय शिंदे होणार का असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारल्यावर ते म्हणाले आता यावर बोलणं खूप लवकर बोलण्यासारखं होईल आता पोलिसांनी आरोपीला पकडलं आहे आज कस्टडी मिळेल त्यानंतर चौकशी होईल काही तांत्रिक फॉरेन्सिक माहिती समोर आली की ती एकत्र करून यावर बोलणं योग्य राहील दरम्यान आरोपी आणि पीडित यांच्यात पैशाचा व्यवहार झाला असेल असा आरोप होणं ही गंभीर बाब आहे तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा सोबतच विशेष भारी या युट्यूब चॅनेलला देखील सबस्क्राईब करा जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या विशेष भारी यज्ञी या पेजला फॉलो करायला विसरू नका धन्यवाद